लहान मुलं म्हटलं की ते खेळतात, मस्ती करतात, पण याला काही मुलं ही अपवाद असतात. ते आपल्या विशेष कौशल्याने लहान वयातच मोठे पराक्रम करतात आणि असाच एक पराक्रम छत्रपती संभाजीनगर शहरात राहणाऱ्या चार वर्षीय कनक मुंदडा हिने केला. ती अवघ्या चार वर्षाची आहे. तिने आत्तापर्यंत पाच वर्ल्ड रेकॉर्ड स्वतःच्या नावावरती केलेले आहेत. आपण तिच्या आईवडिलांकडनं जाणून घेणार आहोत की तिने हे वर्ल्ड रेकॉर्ड कसे केले आणि कोणते केले ते.
आतापर्यंतचे तिचे पाच रेकॉर्ड झाले. सर्वात अगोदर ती अठरा महिन्याची होती त्यावेळेस Kalam world record Kalam world record हा तिचा झालता. त्यावेळेस तिने त्याच्यात तिने वेगवेगळ्या देशाचे झेंडे, आपले देशाचे महापुरुष वगैरे ओळखून आणि अठरा महिन्याची असताना तिने प्राणी, अक्षर, मुळाक्षर, कलर्स हे सांगून तिचा तो रेकॉर्ड बनला होता. इंटरनॅशनल बुक ऑफ मध्ये सेम कंटेंटवाला रेकॉर्ड तिचा बनला होता त्याच एजमध्ये. त्याच्यानंतर तिचा बनला आहे की इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिने दोन वर्षाच्या आत दोन वर्षाच्या आत तिने ह्युमन इंटरनल बॉडी ऑर्गन्स जे असतात आपले किडनी, लंग्स, ते तिने एक मिनिटात काहीतरी तिचा रेकॉर्ड बनलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर अडीच वर्षाची असताना तिचा O M G book of record हा झालेला आहे. O M G book of रेकॉर्डमध्ये तिने इंडिया स्टेट्स, आपल्या इंडियाच्या राजधान्याच्या राज्याच्या राजधान्या तिने एका मिनिटात पूर्ण सांगितलेले आहे. World wide book of record world wide book of रेकॉर्डमध्ये तिने आता वेगवेगळ्या देशाच्या राजधान्या एक मिनिट थर्टी सिक्स सेकंडमध्ये सांगितलेले आहे. ती जेव्हा सोळा महिन्याची होती, मला नक्कीच आठवते की त्यावेळेस कोविड पिरियडच होता तिचा आणि त्यामध्ये हिच्या त्याच्या तिच्या मोठ्या भावाची क्लासेस ऑनलाईन चालायची. त्यावेळेस ती मी आम्ही लक्ष दिलं की ती एबीसीडी चांगल्या प्रकारे ओळखू लागली. त्याच्यानंतर ॲनिमल्सचे चार्ट घरात लावलेले होते, ती प्रॉपर ओळखू लागली. त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की तिला काहीही सांगितलं तर ती फटाफट रिप्लाय करत आहे. त्यावेळेस आम्हाला कळलं की तिची ग्रास्पिंग पॉवर फारच छान आहे, आपण तिच्यावर वर्क करायला हवं. ऍक्च्युली ह्याच्यामध्ये तर आणखीन एक गोष्ट आहे की त्यावेळेस माझा लहाना भाऊ इथे आलेला होता, इंजिनियर आहे तो, आणि त्यांनी मला सांगितलं की दीदी हिचा फार छान ग्रास्पिंग पॉवर आहे, आपण नाही का ह्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, आपण सर्च करू आणि ह्याचे रेकॉर्ड्स बनवू. कमी एजमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे वर्क करणं आणि ग्रास्पिंग पॉवर छान असणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. त्यावेळी त्याच्या गायडन्स खालीच मी हे केलेलं होतं. ती एवढी लहान होती की तिला आम्ही व्हिडिओ बनवणं आणि हे सांगणं म्हणजे असं होतं की तिच्या मूडनुसार आम्हाला तिची कामं करायचे का करायला लागायचे. तर असंच तिची प्रॉपर स्लीप झालेली पाहिजे, ती फ्रेश असली पाहिजे, हे आम्हाला लक्ष द्यावं लागत असायचं. उठल्यानंतरही तिचा मूड असला तर ती सांगायची, नाही तर नाही. कधी कधी तर अक्षरशः आम्हाला आठवतंय की ती रात्री अकरा साडे अकराला म्हणायची की मला चायना करायचंय, इंडिया करायचंय. त्यावेळेस आम्ही लिटरली पूर्ण फ्लॅश कार्ड्स असे टाकायचो आणि ती सांगायची आम्हाला. त्यावेळेस आम्हाला माझा अभ्यास घे, माझा अभ्यास घे करायची. तर मूड स्विंग्स तर तिचे भरपूर होते. अगदी लहान होती तर त्यानुसार आम्हाला चालावं लागायचं.
मला फार जास्त आनंद होतोय आणि मला आज कुठेतरी असं वाटतंय की मी जिंकले. मला जे वाटत होतं की तिच्यामध्ये आहे आणि ते मी करू शकले, त्याच्याबद्दल मला फार जास्त अभिमान होतोय आणि ती पण फार छान प्रकारे रिस्पॉन्स करतीये आणि तिला जी अभ्यासाची आवड आहे ती मला असं वाटते की मी पुढे नेऊ.
अ, आतापर्यंत कनकने ना अ, Kalam book of record, international book of record, India book of record, O M G आणि आता लेटेस्टमध्ये world wide book of record हे चार चा- अ, पाच रेकॉर्ड्स या नावे झाले. ती आणखीन चार वर्षाची पण नाही आहे. सर्वप्रथम तर आम्हाला तिच्या भावामुळे लक्षात आलं की तिची ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे कनकची आणि ती तयारी करण्यात तिच्या आईचा, भावाचा अ, संपूर्ण योगदान आहे. मी पण सोबत मदत केलेली आहे. तर ती आता पुढच्या महिन्यात चार वर्षाची होईल. अं, आमची अशी इच्छा आहे की तिने इथून पुढे पण असेच नवीन नवीन रेकॉर्ड करावे आणि आमचं नाव असंच रोशन करावं. आम्ही सदैव तिच्या सोबत आहे.
एवढ्या लहान वयात कनकने पाच वर्ल्ड रेकॉर्ड केल्यामुळे तिचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी न्यूज एटीनकडून खूप खूप शुभेच्छा. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.